होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आंध्र प्रदेशला भेट देणार आहे. या दौऱ्यात ते नंद्याल जिल्ह्यातल्या श्रीशैलम इथल्या श्री भ्रमरंबा मल्लिकार्जुन स्वामी वरला देवस्थानम इथं पूजा करतील. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते कुर्नूलमध्ये सुमारे तेरा हजार चारशे तीस कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री रवी नाईक यांचं आज पहाटे गोव्यात फोंडा इथं हृदयविकारानं निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गोवा राज्य सरकारनं तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. रवी नाईक यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पहिल्यांदा गोव्याच्या मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतली. त्यांनी सुमारे अठ्ठावीस महिने हे पद सांभाळलं. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येही ते मुख्यमंत्री झाले होते. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी फोंडा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि भाजपसाठी हा मतदारसंघ पहिल्यांदा जिंकून दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईतून विमानानं सोलापूरमध्ये स्वतः प्रवास करून या विमानसेवेचा प्रारंभ केला. आजपासून सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते गोवा ही विमानसेवा आता सातत्यानं सुरू राहणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं ट्रॅक्शन डिस्ट्रीब्युशन टीआरडी विभागात तांत्रिक पारदर्शकतेसाठी चौदा टॉवर वॅगनवर अत्याधुनिक three sixty degree C C T V surveillance प्रणाली बसवली आहे. या प्रणालीमुळे अधिकारी थेट कामकाज पाहू शकतात आणि तात्काळ सूचना देऊ शकतात. सर्व कॅमेरे एकाच लॉग इन आयडी खाली जोडले गेल्याने केंद्रीकृत मॉनिटरिंग शक्य झालं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं हिवाळी दोन हजार पंचवीसच्या लेखी परीक्षांचं वेळापत्रक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर W W W dot S G B A U dot A C dot इनवर प्रसिद्ध केलंय. काही परीक्षांचं वेळापत्रक बदललं असून संबंधित महाविद्यालयं, परीक्षा केंद्र आणि विद्यार्थ्यांनी या वेळापत्रकाची नोंद घेऊन तयारी करावी असं परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी यांनी कळवलंय. नागपूर महानगरपालिकेद्वारे राबवण्यात येणाऱ्या स्वच्छ दिवाळी शुभ दिवाळी या अभियानाला नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मागील तीन दिवसात शहरातून तब्बल चार हजार सहाशे दहा किलोग्राम निरुपयोगी वस्तूंचं दान स्वीकार केंद्रावर जमा झालंय. या प्रतिसादातून नागपूरकरांनी शहर स्वच्छ ठेवण्याची आणि पुनर्वापराची संस्कृती जपण्याची आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली आहे. हे अभियान बारा ऑक्टोबरपासून सुरू झालं असून येत्या अठरा ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.